अमित शहांविरोधात काँग्रेसचा एल्गार, राजीनाम्यासाठी 26 जानेवारीपर्यंत देशव्यापी आंदोलनाची घोषणा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी काँग्रेस पक्ष पुढील वर्षी 26 जानेवारीपर्यंत देशभर प्रचार मोहीम राबवणार आहे. 22 आणि 23 डिसेंबर रोजी काँग्रेस नेते 150हून अधिक शहरांमध्ये पत्रकार परिषद घेणार आहे. 24 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. 27 डिसेंबर रोजी कर्नाटकातील बेळगावात मोठी रॅली होणार आहे. काँग्रेसचे सरचिटणीस केसी वेणुगोपाल यांनी रविवारी सांगितलंय की संसदेच्या अधिवेशनात राज्यघटनेवर झालेल्या चर्चेदरम्यान अमित शहा यांनी आपल्या भाषणात बाबासाहेबांचा अपमान केलाय. शहा यांच्या वक्तव्यामुळे सर्वजण दुखावलेत. आजपर्यंत अमित शहा किंवा पंतप्रधानांनी माफी मागितलेली नाही. काँग्रेस हा मुद्दा प्रजासत्ताक दिनापर्यंत म्हणजेच 26 जानेवारीपर्यंत देशभरात मांडणार आहेत. काँग्रेस नेते पवन खेडा यांनीही माहिती दिली होती की लोकसभा आणि राज्यसभेतील काँग्रेस खासदार आणि CWC सदस्य देशभरातील 150 वेगवेगळ्या शहरांमध्ये पत्रकार परिषद घेऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करतील. आंबेडकर वादावर शहा काय म्हणाले? आंबेडकरांवर दिलेल्या वक्तव्यावर अमित शहा यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते 18 डिसेंबरला म्हणाले होते, संसदेतील चर्चा तथ्य आणि सत्यावर आधारित असली पाहिजे. भाजपच्या सदस्यांनीही तेच केलं. काँग्रेस हा आंबेडकर विरोधी, आरक्षण विरोधी, संविधान विरोधी आहे हे सिद्ध झाल्यावर काँग्रेसनं जुनीच रणनीती स्वीकारून विधानांचा विपर्यास सुरू केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.